तुमच्या सिस्टीममध्ये, हे तुम्ही सुद्धा मान्य करता. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे बोगस मतदानाचा, वोट चोरीचा तुम्ही उपस्थित केलात आणि याच सगळ्या संदर्भात आपण बातचीत करूयात. प्रशांत दीक्षित सर आहेत राजकीय विश्लेषक आपल्यासोबत, ते सातत्यानं या मुद्द्यावरती भाष्य करतायत. सर, या सगळ्यामध्ये असं आहे की प्रेस कॉन्फरन्स घेतली गेली, पुरावे भरभक्कम समोर आणले गेले, पण त्याचा पाठपुरावा तेवढ्या ताकदीनं झाला का जेवढा व्हायला हवा होता?
पहिली गोष्ट म्हणजे गेले दोन दिवस सर्वोच्च न्यायालयात यावर सुनावणी चालू आहे. ती आपल्या सगळ्या पत्रकारांनी आणि Congress च्या लोकांनी नीटपणे बघावी, ऐकावी. सर्व सरन्यायाधीश, भावी सरन्यायाधीश त्याच्यावर काय प्रश्न विचारतायत, काय सांगतायत आणि काय माहिती घेत आहेत. पहिली गोष्ट, यात निवडणूक आयोगाचं अपयश फार मोठं आहे की ते लोकांच्या मनातल्या अनेक शंका जितक्या प्रभावीपणे दूर करायला हव्यात तेवढ्या करत नाहीत. पण ज्यांनी निवडणुकीची प्रक्रिया बारकाईने बघितलेली आहे त्यांना लक्षात येतं की अनेक स्टेजेस अशा असतात की ज्या वेळे विरोधी पक्ष किंवा सत्ताधारी पक्ष निवडणूक प्रक्रियेवर आक्षेप घेऊ शकतात.
हम्म
त्या प्रत्येक स्टेजला Congress पक्षाने किंवा अन्य पक्षाने काय केलं हा माझ्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म
मला वाटतं या निवडणुकीकडे याचं ॲनालिसिस तुम्ही सामाजिक स्थित्यंतर या पद्धतीने सर्वांनी केलं पाहिजे. आपण एखादा इश्यू उचलतो म्हणून तो जनतेला मान्य आहे असं होत नाही.
हम्म
जनतेच्या मनातले प्रश्न वेगळे असतात आणि त्या प्रश्नांवर जर का राजकीय पक्ष संघटित रीतीने रस्त्यावर उतरले किंवा कुठल्या वेगवेगळ्या पद्धतीने काम करायला लागले, व्यासपीठावर भाषणं देऊन नव्हे तर जनतेत जाऊन.
हम्म
साधं उदाहरण द्यायचं तर पुण्यातल्या नवलेपुराचं मोठं अपघात, गेली दहा वर्ष तिथे अपघात होत आहेत. का नाही Congress चे लोक रस्त्यावर उतरत आणि हा विषय घेत हातात, का नाही त्याच्यावर बोलत? तुम्ही व्यासपीठावर बोलण्यापेक्षा असे छोटे छोटे विषय घेऊन जेव्हा संघटना बांधाल तेव्हा त्याच्यावर भारतीय जनता पक्षाने साठ वर्ष काम केलंय, पन्नास वर्ष, आणि अजूनही बिहारमध्ये त्यांना स्वबळावर सत्ता आणता येत नाही.
हम्म
हे कधीतरी तुम्ही लक्षात घेणार की नाही? तुम्ही जर का असेच मुद्दे काढायला लागलात की ज्याला लोकांमध्ये स्थान नाही. बिहारमध्ये मी स्वतः दोन वेळा फिरलेलो आहे, अनेक तुमचे लोक फिरतायत, अनेक चॅनेल्सवर तिथे दाखवलं जात आहे. बिहारमधला माणूस इतका सेन्सिटिव्ह आहे मतदानाच्या बाबत, किंबहुना राजकारण हे त्याच्या रक्तारक्तात भिनलेलं आहे.
हम्म
तो जर का अशा काही घटना घडल्या असत्या तर लाठाकाठ्या घेऊन रस्त्यावर आला असता लगेच.
हम्म
तसं झालेलं दिसत नाही. याचा अर्थ संघटना बांधणीत, लोकांची मनं जिंकण्यात, लोकांना आपला मुद्दा पटवून देण्यात आपण कुठेतरी कमी पडतोय हे पराभूत लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि कंबर कसून कामाला लागलं पाहिजे.
हम्म
चारशे पाच जागा Congress ला होत्या तेव्हा भारतीय जनता पक्षाला दोन जागा होत्या, पण त्याच्यानंतर त्यांनी आघाडी करत हळूहळू गेले ना वेगवेगळे विषय घेत, हेच Congress ला करायला लागेल. आणि अजूनही Congress बरोबर वीस बावीस टक्के मतं आहेत, Congress काय देशातनं हद्दपार झालेली नाही.
हम्म
त्यामुळे प्रत्येक पक्षाने हे लक्षात घेतलं पाहिजे का संघटना हाच कुठल्याही पक्षाचा प्राण असतो, जो Congress चा एकेकाळी होता ऐंशीपर्यंत.
हम्म.
ऐंशी नंतर तो विस्कटित होत गेला. भा लालू प्रसाद यादव यांचाही ती ताकद होती, पण त्यांनी यादवायझेशन केलं, म्हणजे मंडलायझेशनमधनं ते यादवायझेशन करायला गेले, तिथे ते मागे पडले. नीतिश कुमारांनी मात्र घराणेशाहीला दूर ठेवलं, छोट्या छोट्या पक्षांची मोठ बांधली, कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवली आणि महिलांना खरोखर रोजगार मिळेल किंवा महिला आकर्षित होतील अशी धोरणं आखून त्याचं इम्प्लिमेंटेशन केलं.
हम्म.
याकडे लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
हम्म. अ, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्ही उपस्थित केलात की लालू प्रसाद यादव यांनी यादवायझेशन केलं या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेचं. आणि याच मुद्द्यावरती मी आता सुधीर मुनगंटीवार यांच्याकडे जाते, कारण एम वाय फॅक्टर बद्दल आपण बोलत होतो. एम वाय फॅक्टरचा पूर्वीचा फुल फॉर्म काय होता हे ओपन सिक्रेट आहे. आत्ताचा एम वाय फॅक्टर जो दोन हजार पंचवीस मध्ये ठरला तो म्हणजे महिला आणि युथ. या आधीच्या एम वाय फॅक्टरवरून या नव्या एम वाय फॅक्टरवरती तुम्ही स्वतःही शिफ्ट झालात आणि तुमच्या विरोधकांना सुद्धा शिफ्ट व्हायला लागलं. जेव्हा तुम्ही महिलांचा मुद्दा उपस्थित केलात, विरोधकांनी युवकांना रोजगार देण्याचा मुद्दा उपस्थित केलात. कशा पद्धतीनं हे ट्रान्झिशन बिहारमध्ये घडवून आणलं तुम्ही?
नाही, जेव्हा एम वाय फॅक्टर हा RJD च्या अनुकूल होता तो जातीय होता.
हम्म.
आत्ताचा एम वाय फॅक्टर म्हणजे महिला आणि युथ.